तुमच्याकडे वाकड्या नजरेने कोणी पाहत असेल तर त्याला ह्या जिल्ह्यामध्ये एक मिनिट पण ठेवणार नाही, हा शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देऊन जातो. म्हणून जे कोण आजूबाजूला आहेत, जे कोण काय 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 अवैध चालवत असतील, अंमली पदार्थ, मटका, जुगार, आमच्या इथे काही भागामध्ये आजही वैश्य व्यवसाय सुरू आहे असं माझ्या कानावर आहे. पोलिसांनी आपलं काम करावं. आमचे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, गृह खातं त्यांच्याकडे आहे. पोलिसांनी तेव्हा तेव्हा आपलं काम करावं, नाहीतर एकदा माझ्याबरोबर यायला लागेल तिथे, आणि मग माझ्याबरोबर आल्यानंतर नंतरचा दुसरा दिवस चांगला जाणार नाही याची काळजी मी या निमित्ताने घेतो. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी या शिवजयंतीच्या निमित्ताने सांगणं गरजेचं आहे, कारण का शिवरायांच्या स्वराज्याकडे घडवायचं असेल तर त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी लागू पडतात, त्याच्या सगळ्या गोष्टी समाविष्ट आहेत, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बोललेलो आहे.